रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या या भक्तिमय वातावरणात मराठी भक्ती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. हिंदू संस्कृतीनुसार अनेक देवी देवतांची मूर्तिरूपात आणि त्यांच्या नैसर्गिक रूपात पूजा केली जाते. अनेक शास्त्र पुराणे यात या पूजाविधीचे संदर्भ आपल्याला पाहायला मिळतात. अनेक हिंदू मंदिरांमधील देवतेच्या मूर्ती किंवा विकसित केलेली पूजा यंत्रेही एका विशिष्ट प्रकारच्या दगड अथवा शिळेपासून बनवलेली आपल्याला दिसून येतात. आश्चर्याची गोष्ट म्हणजे या विशिष्ट प्रकारच्या दगडांमधून एक विशिष्ट प्रकारचा किरणोत्सर्ग होतो, असेही अभ्यासात सिद्ध झालेले आहे. या शिळा जीवाश्म पद्धतीच्या असून केवळ भारत आणि नेपाळच्या काही भागातच आढळतात. या शिळा गंडकी पाषाण म्हणून ओळखल्या जातात. यांचे लहान रूप म्हणजे शालिग्राम, सालाग्राम किंवा शाळीग्राम. आपल्याला माहीतच असेल की बहुसंख्य हिंदू घरांमध्ये, खास करून दाक्षिणात्य घरांमध्ये शाळीग्राम विष्णू स्वरूपात पूजला जातो. त्या स्वरूपात त्याची उपासना होते. तुमच्याही दैनंदिन पूजेत जर शाळीग्राम असेल तर तुम्ही काही गोष्टी माहीत करून घ्यायला हव्या. कोणत्या आहेत या गोष्टी? चला तर मग आज जाणून घेऊया. शाळीग्रामचा दगड ब्रह्मांडीय ऊर्जेचा एक स्रोत मानला जातो. यामध्ये मोठ्या प्रमाणात ऊर्जा असते, ज्याचा परिणाम घरावरही होतो. त्यामुळे घरात पावित्र्य आणि सकारात्मक वातावरण असणे महत्त्वाचे आहे. शाळीग्राम दुधात किंवा तांदळात ठेवतात. तसे केल्याने जर त्याचा आकार व वजन वाढल्यास तो नित्यपूजेला योग्य समजला जातो अशी समजूत आहे. शाळीग्रामात विश्वातील सर्व पूज्य वस्तूंचा अंतर्भाव होतो. शाळीग्राम फुटला तरी अपूज्य ठरत नाही. शाळीग्रामचे निरनिराळ्या प्रकारानुसार त्याचे उपयोग जाणून घेऊया. वामन शाळीग्राम हा छोटा आणि गोलाकार दगड असतो. या शाळीग्रामची उपासना केल्यास अहम, काम, क्रोध यांसारख्या विकारांमधून मुक्ती मिळते. अनंतक शाळीग्राम विविध रंगरूप आणि ज्यावर नागाच्या फण्यासारखे चिन्ह असते. या शाळीग्रामची उपासना कुटुंबाला संकटापासून वाचवणारी तसेच दारिद्र्यता दूर करणारी मानली गेली आहे. कृष्ण शाळीग्राम गोलाकार आणि मागील भाग झुकलेला असतो. या शाळीग्रामची उपासना केल्यास श्रीकृष्णाप्रमाणे ज्ञान आणि विवेकतेच्या बळावर यशप्राप्ती होते. कूर्म शाळीग्राम निळा रंग, तीन रेषा आणि बिंदूने अंकित असते ही शिळा. या शाळीग्रामची पूजा शांती, धैर्य, सुख, ताकद प्रदान करणारी मानली गेली आहे. वराह शाळीग्राम शिळा विषम आकार आणि मध्ये दोन चक्राचे चिन्ह असणारी ही शिळा लवकर लक्ष आणि कार्यसिद्धी करून देणारी आहे. हयग्रीव शाळीग्राम शिळा या शिळेवर पाच रेषा आणि अंकुशाचा आकार असतो. भगवान विष्णूच्या हयग्रीव अवताराप्रमाणे ही शिळा संकटमोचक आहे. दामोदर शाळीग्राम निळा रंग आणि यामध्ये निळ्या रंगाची चक्रकार शिळा याच्या केवळ दर्शनाने जीवनात चमत्कारिक बदल घडून येतात.
लक्ष्मीनारायण शाळीग्राम. दोन चक्र असलेल्या या शिळेची उपासना वैभव आणि शांती प्रदान करणारी ठरते. मत्स्य शाळीग्राम शिळा. ही शिळा कमळाच्या आकाराची असते. या शाळीग्रामची पूजा केल्याने अमाप धन, सुख आणि अपत्याची इच्छा पूर्ण होते. शाळीग्राम पूजा करताना काही नियम तुम्हाला पाळावे लागतात. शाळीग्रामच्या पूजेच्या क्रमात खंड पडू देऊ नये, म्हणजेच नियमितपणे शाळीग्रामची पूजा करावी. गंध फुले व्हावे. शक्य असल्यास दररोज एक तुळशीचे पान अर्पित करावे. घर स्वच्छ ठेवून ज्या स्थानावर शाळीग्राम असेल ते स्थान घरामध्ये वेगळे ठेवावे किंवा देवघरात असू द्यावे. त्याची पूजा करताना आपले आचार आणि विचार शुद्ध ठेवावे. शाळीग्रामावर कधीही अक्षता अर्पण करू नये. आवश्यकता असल्यास अक्षदा हळदीत पिवळ्या करून घ्या आणि नंतर अर्पण करा. शाळीग्रामची पूजा स्त्रियांनी करू नये असेही मानले जाते. शाळीग्रामला नेहमी मेहनतीच्या कमाईतून मिळवलेल्या पैशांनी खरेदी करून घरी आणावे. कुठल्याही गृहस्थ व्यक्तीकडून शाळीग्राम घेऊ नये, तसेच कुठल्या गृहस्थ व्यक्तीला तो देऊ नये. पण कोणा सिद्ध व्यक्तीने तुम्हा शाळीग्राम प्रसाद स्वरूपात दिला तर तुम्ही तो स्वीकारू शकता. जर तुमच्या घरात शाळीग्राम असेल आणि तुम्ही त्याची व्यवस्थित पूजा करू शकत नसाल तर तुम्ही त्याला नदीत प्रवाहित केले तर जास्त उत्तम ठरेल असेही सांगितले जाते. शाळीग्रामचा दगड ब्रह्मांडीय ऊर्जेचा एक स्रोत मानला जातो. जर तुम्ही त्याची उपासना योग्य नियमात केली नाही तर त्याचा थेट परिणाम हा तुमच्या कुटुंबावर दिसून येतो. घरातील नकारात्मक ऊर्जा वाढलेली दिसेल, तसेच गृहकलह आणि घटना दुर्घटना वाढू शकतात. त्यामुळे जर तुम्ही शाळीग्रामच्या नियमांचे पालन करू शकत नसाल तर त्यांना घरात ठेवू नये. दिलेली माहिती धार्मिक श्रद्धेवर आधारित आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.